अख्ख्या देशाचा प्रश्न आहे हा आमदार कसा असावा मी असं म्हणेन की आमदार सर्वसामान्य माणसाची जी काही मनोगती आहे त्याच्या मनातले जे काही विचार आहे ते समजून घेणारा पाहिजे त्याने बड्या बड्या नेत्यांचा संपर्क घ्यायचा त्यांचाच विचार करायचा मोठ्या डीलरांचाच विचार करायचा असा विकास होत नसतो असा आमदार पाहिजे का जो गल्लीनं चालतो तो, तो काय गरजेते याला काय अडचणी येते याची कुठली समस्या नडलेली आहे अशा मतदारांचा विचार करणारा आपल्याला तालुक्यात ता आमदार पाहिजे अटोल्यामध्ये आले सांग भेट होती त्यांची बऱ्याच ठिकाणी त्यांनी भेटी देत आले त्याबद्दल तुमचं काय म्हणतो मी असं सांगू इच्छितो की जरांगे पाटील हे महाराष्ट्रातले अगदी मराठ्यांचं हृदयस्थान आहे आणि त्यांनी जो मुद्दा लावून धरला आरक्षणाचा तो मराठ्यांच्या मुलाबाळांकरता करता खूप काही महत्त्वाचं आहे आणि काल त्यांनी येवल्यात येऊन असं आव्हान केलं की जे मराठा आरक्षणाला विरोध करतात त्यांना जमिनीत गाळा प्रश्न हा प्रश्न ज्यावेळेस त्यांचा निघला त्यावेळेस मी असं म्हणतो की आपल्या तालुक्यामध्ये जे काही बलाढ्य नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांनी प्रखर विरोध केलेला आहे मराठ्यांना त्याच्यामुळे मराठी तर चिडलेलीच आहे दुसरा प्रश्न असा का शरद पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवलाच हा दरवाजा बंद करून टाकलेला आहे त्यांनीच पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण पोच करून दिलेलं आहे तेव्हा शरद पवारसुद्धा या गोष्टीवर आडसर आणणारे एक एकमेव नेते महाराष्ट्रातले तर मी आम जनतेला असं सांगू इच्छितो जरंगे पाटलांच्या सूचनेनुसार की हे दोन्ही नेते दोन्ही नेत्यापैकी यांना कोणीच मतदान करू नये आणि एक सर्वसामान्य आपल्यापुढे तिसरा आपसेने भागवतराव पाटील सोनवणे एक सर्वसामान्य माणसाचे नेते आहेत सर्वसामान्य जनतेचे नेते आहेत ते एक परराष्ट्रातून शिक्षण घेऊन आलेले ते काही जातीवादी नाही आहे त्यांना जातीवादाशी काही संबंध येत नाही ते परराष्ट्राचा पॅटर्न काय असेल तो आपल्या आप देशामध्ये आपल्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्यांचा मानस आहे का त्या पद्धतीनं आपण प्रक्रिया चालू करू ह्या ठिकाणचे जे बेरोजगार आहे त्यांना नवीन दिशा दाखवून त्यांच्या शिक्षणाची नवीन दिशा त्यांना सांगून आणि परराष्ट्रामध्ये कशा नोकऱ्या मिळतील असा त्यांचा एकमेव मानस आहे त्यांनी खूप काही असं काही आग्रह केला की मी जे सुशिक्षित बेकार तरुण आहे यांच्याकरता लॅपटॉपचा एक का खाजगी कंपनीकडून काहीतरी योजना राबवून त्यांना देण्याचा त्यांना फोन देण्याचा त्यांचा मानस आहे जाहीरनामा आहे तर मी असं म्हणू इच्छितो सगळं आम जनतेला लासलगाव येवला मतदारसंघातील मायबहिणींना बंधू भगिनींना की तुम्ही या सर्वसामान्य नेत्याकडे लक्ष द्यावा आणि जरंगे पाटलांनी सांगितलं ते पालन सगळ्यांनी करावं आणि मी सुद्धा जरंगे पाटलाच्या अनेक मीटिंगमध्ये गेलो जरंगी पाटलांनी सांगितलं कुठल्या नेत्याचं नाव घ्यायचं नाही कुठल्या पक्षाचं सुद्धा नाव घ्यायचं नाही माझं डोकं उठतं म्हणे त्यामुळे मी सर्वांना मतदारांना विनंती करू इच्छितो की जे काही जरंगी पाटील आपल्याला बोलून गेले का हे आरक्षणाला आलेले जमिनीत गाडा तर त्याच्या हिशोबाने मी असं सांगू इच्छितो की जे काही मराठा समाज असेल त्यांनी एक वाटलं एक मुठीने वोटिंग करावा आणि भागतराव पाटील सोनवणे अँटीनेला मतदान करून विजय करावा ही सर्वांना मी नम्र विनंती